तर या टॉपिकवरच्या माझ्या जर का नोट्स तुम्ही बघितल्या तर तुम्ही बघताल की या दोन तीन पानाच्याच नोट्स आहे. सो मला सांगायचं आहे की नोट्स किती मोठे आहे, किती भरपूर नोट्स आपण जमवलेले आहे, यापेक्षा आहे त्या नोट्स किती समजून घेतलेले आहे, त्यातलं आपल्याला किती कळलेलं आहे आणि उत्तर लिखाण करताना ते वेगवेगळे दृष्टिकोन, ते वेगळे वेगळे पर्स्पेक्टिव्ह आपण त्या उत्तर लिखाणात मांडतो आहे की नाही, मला असं वाटतं हे उत्तर लिखाणात जास्त कामी येतं. तुम्ही कधी हे अनुभवून बघा की एखादा असा विषय ज्याच्यावर तुम्हाला खूप माहिती आहे त्याच्यावरचं उत्तर लिखाण करून बघा आणि असा एखादा विषय ज्याच्यावर तुम्हाला अगदी कमीत कमी जेवढी गरजेची आहे तेवढीच माहिती आहे, तर तुम्हाला लक्षात येईल की ज्याच्याबद्दल तुम्हाला कमी माहिती आहे त्या माहितीचं विश्लेषण व्यवस्थित करून तुम्हाला शॉर्ट स्वीट क्रिस्पी उत्तर लिहिणं जास्त पटकन शक्य होईल. ठीक आहे, अर्थात उत्तर लिखाणात सगळं आपण हे परत बघणारच आहोत. आज आपल्याला बघायचं आहे दुसरं विशेषण प्रस्तावनेमध्ये नमूद भारतीय संघराज्याबद्दलचं दुसरं जे आहे ते समाजवादी हे काय म्हणता येईल हे ऑब्जेक्टिव्ह किंवा सोशलिझम लिहा. याचा प्रस्तावनेमध्ये समावेश याचा प्रस्तावनेमध्ये समावेश एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये घटना दुरुस्तीद्वारे झाला. आपल्याला माहिती आहे इंदिरा गांधींनी घटना दुरुस्ती केली होती, एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये झाला. तथापि मोठ्या संख्येने तथापि मोठ्या संख्येने गरीब लोक असलेला देश असल्याने मोठ्या संख्येने गरीब लोक असलेला देश असल्याने भारताचा समाजवादी विचारधारेकडे भारताचा समाजवादी विचारधारेकडे आधीपासूनच आधीपासूनच ओढा होता. भारतीय समाजवाद हा फोबियन समाजवादाचा प्रकार असून फोबियन भारतीय समाजवादाचा प्रकार काय आहे? फोबियन. भारतीय समाजवाद हा फोबियन समाजवादाचा प्रकार असून याचा अर्थच याचा अर्थच राज्यसंस्थेद्वारे राज्यसंस्थेद्वारे नेतृत्वित किंवा चलित, ज्याला आपण म्हणू स्टेट ड्रिव्हन, स्टेट ड्रिव्हन. याचा अर्थ फोबियन समा फोबियन प्रकारचा समाजवाद म्हणजे काय, तर ज्या समाजवादाचं नेतृत्व कोण करतं, राज्य संस्था करते, स्टेट करतं. ठीक आहे, याचा अर्थच राज्य संस्थेद्वारे नेतृत्वित समाजवाद असा होतो. ठीक आहे, लिहा भारतीय राज्यघटनेच्या भाग चार मध्ये, भाग चार नेहमी असं लिहायचं, राज्यघटनेमधले भाग जेव्हा आपण लिहितो तेव्हा असे रोमन अंकात लिहायचे. ठीक आहे, सांगितलं याआधी. भारतीय राज्यघटनेच्या भाग चार मध्ये सामाजिक आणि आर्थिक अधिकार दिले असून सामाजिक सामाजिक आणि आर्थिक अधिकार दिले असून ते भारतीय समाजवादाचे प्रतिनिधित्व करतात. सामाजिक आणि आर्थिकला अंडरलाईन करा, भाग चारला पण अंडरलाईन करा, फोबियन समाजवाद त्याला पण अंडरलाईन करा. राज्य संस्थेद्वारे नेतृत्वित किंवा चलित किंवा प्रेरित, चलित प्रेरित त्याला पण अंडरलाईन करा. ठीक आहे, कारण हे महत्त्वाचे कीवर्ड्स आहेत. आपण जे काही लिहून घेतोय आपण हायलायटरनी ते की कीवर्ड्स केले तर आपल्याला पटपट वाचता येतात त्या नोट्स. ठीक आहे, तर पुढे लिहा समाजवादाचे ध्येय. आता समाजवाद ही जी विचारसरणी आहे, ही जी विचारधारा जगभर आढळणारी आहे, तिचं ध्येय काय आहे, तर समाजवादाचे ध्येय समता असून, समाजवादाचं ध्येय काय आहे तर समता असून, इक्वॅलिटी, समता असून राज्यघटनेचे ध्येय, समाजवादाचे ध्येय समता असून, कॉमा देऊन त्याच्यातच कंटिन्यू, राज्यघटनेचे ध्येय लोकांना प्रतिष्ठेच्या बाबतीत प्रतिष्ठेच्या बाबतीत समानता प्रदान करण्याचे आहे. समानता प्रतिष्ठेच्या बाबतीत समानता प्रदान करण्याचे आहे. ठीक आहे. प्रतिष्ठेच्या बाबतीत समानता, ज्याला आपण प्रतिष्ठेला इंग्लिशमध्ये म्हणतो डिग्निटी, राईट टू डिग्निटी, समानते प्रतिष्ठेचा अधिकार. आणि त्या प्रतिष्ठेच्या बाबतीत म्हणजे सगळ्यांची सामाजिक प्रतिष्ठा ही सारखी असावी, भलेही त्यांच्यात आर्थिक अंतर असो, इतर अर्थ अंतर असो, जा, जा, जाती, जात, वर्ण, धर्म, रंग, लिंग हे सगळे भेद असले तरी प्रतिष्ठेच्या बाबतीत राज्यसंस्थेच्या नजरेत सगळे नागरिक, सगळे लोक हे समान आहेत. माणसाची प्रतिष्ठा ही त्याच्या त्याच्याकडे किती पैसे आहेत, त्याची श्रीमंती काय, तो उच्च पदस्थ आहे की तो सामान्य आहे, की त्याने कसे कपडे घातलेले आहेत, की त्याचं रंगरूप कसं आहे, त्याचं लिंग काय आहे, याहीपेक्षा तो माणूस आहे आणि म्हणून त्याला माणूस म्हणून असणारी प्रतिष्ठा मिळा ही मिळालीच पाहिजे. असं जे प्रतिष्ठेची समानता आहे ती भारतीय राज्यघटनेला प्रदान करायची आहे. ठीक आहे. समाजवादाचे ध्येय समता असून राज्यघटनेचे ध्येय लोकांना प्रतिष्ठेच्या बाबतीत समानता प्रदान करण्याचे आहे. समानता प्रदान करणे त्याला पण अंडरलाईन करा आणि समता त्याला पण अंडरलाईन करा. पुढे लिहा, समाथा विरुद्ध समाथा विरुद्ध विरुद्ध आंध्र प्रदेश राज्य खटला, आंध्र प्रदेश राज्य खटला एकोणावीसशे सत्त्याण्णव मध्ये एकोणावीसशे सत्त्याण्णव मध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे किंवा सर्वोच्च आपल्या सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे भारतात समाजवाद म्हणजे, आता हे महत्त्वाचं आहे आपल्या उत्तर लिखाणात की समाजवादाबद्दल आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने भारतीय समाजवादाची काय व्याख्या केलेली आहे, याचा वापर तुम्ही कुठेही उत्तर लिखाणात करू शकता. इथे पेपर वनच्या सेक्शन ए मध्ये उत्तर लिखाणात कुठेही तुम्ही समाजवादाचा उल्लेख करत असाल किंवा समतेबद्दल तुम्ही काहीतरी लिहिता. आता समजा आपल्याला हे कळलंय समाजवादाचं ध्येय काय, समता प्रस्थापित करणे, मग समतेबद्दल आपण काहीतरी लिहितोय तर तिथे तुम्ही भारतीय भारतात भारतीय राज्यघटनेचं ध्येय प्रतिष्ठेची समानता प्रदान करणे आणि मग सर्वोच्च न्यायालयाने असं असं म्हटलंय, हे तुम्ही कुठेही उत्तर लिखाणात वापरू शकता. तर लिहा सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे आणि इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहा आता, भारतात समाजवाद म्हणजे समाजवाद म्हणजे दर्जा आणि उत्पन्न, दर्जा आणि उत्पन्न यातील यातील असमा असमता कमी करणे आणि दर्जा आणि उत्पन्न यातील असमता कमी करणे कमी करणे आणि संधीची समानता संधीची समानता कॉमा प्रतिष्ठेचे जीवन बहाल करणे आहे बहाल करणे आहे. संधीची समानता, प्रतिष्ठेचे जीवन बहाल करणे आहे. इन्व्हर्टेड कॉमा क्लोज. नवीन पॅरेग्राफमध्ये लिहा, भारताच्या भारताच्या समाजवादी देश असण्यावर भारताच्या समाजवादी देश असण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे कॉमा करून कारण भारताने कारण भारताने वॉशिंग्टन कन्सेन्ससनुसार भारताने वॉशिंग्टन भारताने वॉशिंग्टन कन्सेन्सस किंवा कन्सेन्ससला मराठी शब्द मतैक्य, वॉशिंग्टन कन्सेन्ससनुसार विकासाचे नव उदारवादी प्रारूप नव उदारवादी प्रारूप विकासाचे कारण भारताने विकासाचे नव उदारवादी, याला पुढे इंग्लिशमध्ये लिहा neo liberalism, N E O neo L I B E R A L I S M, neo liberalism नव उदारवादी प्रारूप, प्रारूप म्हणजे मॉडेल, प्रारूप स्वीकार केले आहे किंवा स्वीकृत केले आहे, प्रारूप स्वीकृत केले आहे. भारतात भारतात एकोणावीसशे नव्वद पासून आंतरराज्यीय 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 आणि आंतरराज्यीय आणि घटक राज्यांतर्गत घटक राज्यांतर्गत घटक राज्यांतर्गत विषमतेमध्ये विषमतेमध्ये वाढ होते आहे वाढ होते आहे. वर्ष दोन हजार वीस एकवीसच्या वर्ष दोन हजार वीस एकवीसच्या ऑक्सफॅम अहवालानुसार ऑक्सफॅम अहवालानुसार दहा टक्के भारतीयांकडे दहा टक्के भारतीयांकडे नव्याण्णव टक्के संपत्ती एकवटलेली आहे. नव्याण्णव टक्के संपत्ती दहा अहवालानुसार दहा टक्के भारतीयांकडे नव्वद टक्के संपत्ती एकवटलेली आहे. पुढच्या पॅरेग्राफमध्ये लिहा, जर आपण गरिबीस जर आपण गरिबीस वंचिततेच्या संदर्भात बघितले तर वंचिततेच्या वंचिततेच्या संदर्भात बघितले तर भूक आणि कुपोषणात वाढ होते आहे होतेच आहे. भूक आणि कुपोषणात वाढ होतेच आहे किंवा होतच आहे. फुल स्टॉप. जरी जरी दारिद्र्य रेषेखाली राहणाऱ्या किंवा असणाऱ्या दारिद्र्य रेषेखाली असणाऱ्या लोकांचे प्रमाण लोकांचे प्रमाण दारिद्र्य रेषेखाली राहत असणाऱ्या लोकांचे प्रमाण तीव्रतेने घटत असले तरी तीव्रतेने घटत असले तरी सापेक्ष गरिबीत सापेक्ष गरिबीत वाढ होतच आहे. सापे सापेक्ष गरिबीत वाढ होतच आहे किंवा वाढ झाली आहे. एकोणावीसशे नव्वदच्या दशकापासून किंवा नव्वदच्या दशकापासून, मग आपल्या समजण्यासाठी आपण लिहून लिहू शकतो एकोणावीसशे नव्वद पासून, नव्वदच्या दशकापासून डाव्या कट्टरतेमुळे डाव्या कट्टरतेमुळे अंतर्गत सुरक्षेस अंतर्गत सुरक्षेस धोका निर्माण झाला आहे. धोका निर्माण झाला आहे. पुढे लिहा, समाजवाद सद्यस्थितीत रक्षणात्मक आहे का? हे तर झालं, आपण समाजवादाबद्दल लिहिलं की भारतीय समाजवाद समाजवाद आहे का याबद्दल जो जागतिक वादविवाद आहे त्याबद्दल आपण काही लिहून घेतलं. पुढे लिहा, समाजवाद सद्यस्थितीत रक्षणात्मक आहे का? लिहा याचं उत्तर. जरी वरील स्थिती म्हणजे वर आपण हे सगळं मांडलं की गरिबीत इतकी वाढ होतीये, सापेक्ष गरिबी वाढतीये, नव्याण्णव टक्के संपत्ती एक टक्के लोकांच्या हातात, म्हणजे एक टक्के लोकांकडे नव्याण्णव टक्के संपत्ती एकवटलेली, हे सगळी भारताची सद्यस्थिती आहे, सद्यस्थिती आहे. तर वरील स्थिती चिंतेचा विषय असली तरी चिंतेचा विषय असली तरी आपण असे म्हणू शकत नाही की आपण असे म्हणू शकत नाही की सरकार सरकार पूर्णपणे पूर्णपणे समाजवादी विचारधारेकडे दुर्लक्ष करत आहे. समाजवादी विचारधारेकडे दुर्लक्ष करत आहे. आपण सर्वसमावेशक वृद्धीची संकल्पना आपण सर्वसमावेशक वृद्धीची संकल्पना, ज्याला इंग्लिशमध्ये इन्क्लुझिव्ह ग्रोथ म्हणतो आपण, ठीक आहे, सर्वसमावेशक वृद्धीची संकल्पना अकराव्या आणि बाराव्या अकराव्या आणि बाराव्या पंचवार्षिक योजनेत अकराव्या आणि बाराव्या पंचवार्षिक योजनेत स्वीकारली असून स्वीकारली असून त्याद्वारे त्याद्वारे बेरोजगारी, गरिबी, शिक्षणाचा अभाव यांचे निर्मूलन करण्यासाठी बेरोजगारी, गरिबी, शिक्षणाचा अभाव यांचे निर्मूलन करण्यासाठी मनरेगा किंवा मनरेगा हा शॉर्ट फॉर्म आहे, आपल्याला त्याचं लॉंग फॉर्म माहिती आहे, महात्मा गांधी रोजगार हमी योजना. ठीक आहे, मनरेगा. अन्न आणि शिक्षणाचा मूलभूत अधिकार, अन्न आणि शिक्षणाचा मूलभूत अधिकार अशांचा अशा हक्कांचा धोरणांमध्ये समावेश केला आहे. अशा हक्कांचा धोरणांमध्ये समावेश केला आहे. सरकारने सरकारने वित्तीय समावेशनाचे लक्ष्य ठेवून वित्तीय समावेशनाचे वित्तीय समावेशनला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फायनान्शियल इन्क्लुजन, फायनान्शियल इन्क्लुजन आणि हे सर्वसमावेशक इन्क्लुझिव्ह ग्रोथ. ठीक आहे, शब्दांमध्ये कन्फ्युजन नको. हा, सरकारने वित्तीय समावेशनाचे लक्ष्य ठेवून लक्ष्य एम लक्ष्य ठेवून त्याद्वारे त्याद्वारे कमीत कमी त्रुटींसहित कमीत कमी त्रुटींसहित बहुसंख्येने बहुसंख्येने लोकांना बहुसंख्येने लोकांना सामाजिक सुरक्षिततेच्या अंतर्गत सामाजिक सुरक्षिततेच्या अंतर्गत आणले जाईल किंवा आणता येईल. सामाजिक सुरक्ष सुरक्षिततेच्या अंतर्गत किंवा सामाजिक सुरक्षेअंतर्गत आणता येईल. आणि एक शेवटचं पण अत्यंत महत्त्वाचं वाक्य, भारतासारख्या देशांसाठी भारतासारख्या देशांसाठी कॉमा देऊन ज्यांची लोकसंख्या जगात सर्वात जास्त आहे, ज्यांची लोकसंख्या जगात सर्वात जास्त आहे अशांसाठी अशांसाठी किंवा अशा राष्ट्रांसाठी समाजवाद हा नेहमीच समाजवाद हा नेहमीच प्रासंगिक राहील. प्रासंगिकला इंग्लिशमध्ये म्हणतात रिलिव्हंट. प्रासंगिक, रिलिव्हंट. समाजवाद हा नेहमीच प्रासंगिक राहील. ठीक आहे, इथे आपण बघितला समाजवाद हा विषय. मुळात समाजवाद म्हणजे काय हे जर आपल्याला माहिती असेल तर आपण या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित लिहू शकतो. पण तुम्हाला एक जाणवलं असेल, आत्ता आता आत्ता आपण इथे जे काही लिहून घेतलं की भारताची सांपत्तिक स्थिती किंवा भारता भारत सरकारनी वित्तीय समावेशनासाठी केलेल्या वेगवेगळ्या गोष्टी, वित्तीय समावेशन किंवा सर्वसमावेशक वृद्धीची संकल्पना, अकरावी बारावी परि पंचवार्षिक योजना, या सगळ्या गोष्टी किंवा हे जे सगळे मुद्दे आत्ता आपण लिहून घेतले हे तुम्हाला उत्तर लिखाणामध्ये कुठेही कामा येणारे मुद्दे आहेत. मग ते आत्ता इथे तुम्ही समाजवादाच्या संदर्भात लिहित असाल किंवा इकॉनॉमी अर्थशास्त्र विषयात कुठेतरी उत्तर लिखाण करत असाल किंवा निबंधामध्ये तुम्ही गरिबी, बेकारी अशा विषयावर तुम्ही एखादा निबंध लिहित असाल, कुठेही म्हणजे जी एसचे चारही पेपर आणि निबंधाचा पेपर आणि शिवाय इंटरव्ह्यू अशा कुठेही उत्तर लिखाण करताना अतिशय महत्त्वाचे असणारे हे मुद्दे आहे. मला तेच सांगायचं आहे की तुमच्याकडे किती जास्त मुद्दे आहेत यापेक्षा जे काही मुद्दे तुमच्याकडे आहे त्याचा वापर तुम्ही किती मल्टीपर्पज पद्धतीने करता, त्याचा वापर तुम्ही किती बहुविविध पद्धतीने तुमच्या उत्तर लिखाणामध्ये करता किंवा त्या उत्तर लिखाणाचे वेगळे वेगळे अँगल लिहिताना तुमच्याकडे असणाऱ्या त्याच त्याच मुद्द्यांचा तुम्ही किती मल्टीपर्पज वापर करता हे जास्त महत्त्वाचं आहे.
उत्तर लिखाण करणं ही एक कला आहे की आपल्याकडे असणाऱ्या कमीत कमी माहितीच्या आधारे आपण जास्तीत जास्त व्यवस्थित आणि बॅलन्स्ड उत्तर कसं लिहू शकू ही एक कला आहे. आणि ती कला शिकण्यासाठी भारंभार नोट्स असण्याची गरज नाही. तुमच्याकडे शॉर्ट, छोट्याशा आणि महत्त्वाचे पॉईंट असणाऱ्या क्रिस्पी नोट्स असतील तरी त्यासुद्धा पुरेशा आहेत. माझं वारंवार तुम्हाला एकच सांगणं राहील, जास्त नोट्स जमवण्याच्या नादात म्हणजे जास्त नोट्स जमवण्याच्या फंदात पडू नका. या क्लासच्या नोट्स, त्या क्लासच्या नोट्स इंटरनेटवरून मिळव, व्हॅल्यू ॲडेड नोट्स इथून मिळव, टॉपर्सचं हे टॉपर्सच्या नोट्स मिळव, काहीही गरज नाही आहे. मी इथे तुम्हाला ज्या काही नोट्स उपलब्ध करून देते आहे त्या नोट्स खूप चांगल्या, खूप दर्जेदार आहेत आणि त्याच्यात सगळे पॉईंट्स कव्हर होणारे आहेत. त्यामुळे तुम्ही कमीत कमी नोट्स म्हणजे नोट्स कमीत कमी ठेवा आणि जास्तीत जास्त भर हा उत्तर लिखाणाच्या प्रॅक्टिसवर द्या, ते जास्तीत जास्त गरजेचं आहे. मनामध्ये हा न्यूनगंड न बाळगता की माझ्याकडे इतक्या कमी नोट्स आहे, तितक्या कमी नोट्स आहे, या द-, या क्लासच्या नोट्स नाही, त्या क्लासच्या नोट्स नाही, या टॉपरच्या नोट्स नाही, ते किंवा या विषयाच्या इतक्या कमी नोट्स आहे आणि एवढ्या कमी याच्यात मला कसं उत्तर लिखाण करता येईल, तर या सगळ्यामध्ये न जाता जे आपल्याकडे नोट्स आहेत त्याच्यातले जे मुद्दे आहेत ते व्यवस्थित समजून घेऊन उत्तर लिखाण करताना योग्य ठिकाणी त्याचा वापर कसा करायचा ही जी कला शिकायची आहे की आपल्याकडे असणाऱ्या माहितीच्या आधारे उत्तर लिखाण कसं व्यवस्थित करायचं, किती सर्वसमावेशी उत्तर लिहायचं, जास्ती भर याच्यावर देण्यासाठी आपला, आपला सगळा जास्तीत जास्त वेळ कुठे इन्व्हेस्ट करायचा आहे आपल्याला, तर तो उत्तर लिखाणामध्ये इन्व्हेस्ट करायचा आहे. ठीक आहे, पुढच्या लेक्चरमध्ये आपण हे दुसरे, अ, धर्मनिरपेक्षता, लोकशाही वगैरे हे जे रिपब्लिक आहे हे पुढचे मुद्दे बघू.